माऊली खंडागळे ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, शरदांना चौधरी त्यांनी देखील संपूर्ण आपल्यातली मरगळ काढण्याचं काम केलं असेल, बेल्यापर्यंत आवाज गेला असेल. राजाभाऊ गुंजाळ ज्यांनी या विभागाचं नेतृत्व वर्षानुवर्ष केलं आणि निश्चितपणाने त्यांनी मांडणी करत असताना मला स्वतःला प्रश्न पडला की राजाभाऊ ज्या पद्धतीने मांडणी करत होता ती एक आगळी वेगळी मांडणी होती. एक शरदांनाची मांडणी तुम्ही पाहिली आणि दुसरी राजाभाऊची मांडणी पाहिली आणि खऱ्या अर्थाने त्या सगळ्यांचं कौतुक करावंसं वाटतं. या ठिकाणी संभाजीराजे तांबे आहेत, या ठिकाणी असणाऱ्या आपल्या सभापती ललिताताई चव्हाण, त्याचप्रमाणे माजी सभापती संगीताताई, उपस्थित असलेल्या अरुणभाऊ गिरे जे सकाळपासून आहेत. आणि मला रामशेठ म्हणाले की ताई हा व्यक्ती म्हणजे एकदम वेगळा आहे, म्हटलं तो हटके आहे, रुमाल टाकून टोपी घालणारा सरपंच आमचा पठाराची आन आणि छा शान आहे, त्यामुळे ते त्या रूपातच छान दिसतात. या ठिकाणी मंगेशांना बोलणं नाही पण कामात कमी नाही. त्याचबरोबर पप्पू शेठ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी त्याचप्रमाणे रमेशजी खुडे पंचायत समिती सदस्य, मोहनजी बांगर आणि खऱ्या अर्थाने कार्यक्रमाचं नियोजन कसं असं विचारणारे बंडू भाऊ. आणि मी आम्ही म्हणायचं बंडू भाऊ काय विचारायचं का नियोजन तुमच्याकडे, किशोर भाऊ बरोबर ना, आणि गिरीश भाऊ आणि सर्वच गवळी भाऊ असतील, सर्वच या ठिकाणी युवा नेतृत्व घेत असताना गणेश भाऊच्या तोडीला तोड देण्याचं काम करणारा आमचा शुभम असेल, त्याचे सर्व सहकारी असतील, पाठीमागे बसलेले आमचे युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, मग विशाल भाऊ बनकर असेल, या ठिकाणी ताजनेजी असेल, विकी पारखे असतील, उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे अजित भाऊ, बोलायचं नाही बोलायचं हा भाग नाही पण कार्यक्रमात आपण देखील आपल्यासोबत सगळ्यांना घेऊन जायचं असा त्यांचा स्वभाव आहे. बाहेर उपस्थित असले तरी त्यांचं देखील लक्ष आणि सारखा फोन करत होते की तुम्ही कुठे आहात. मग दिलीपजी गांधळे असतील गटनेते, त्याचबरोबर कारखान्याचे डायरेक्टर संतोषांना खैरे असतील, या ठिकाणी पठारावरून उपस्थिती दाखवणारे सर्व सहकारी, ओतूर पट्ट्यातून देखील राजेंसोबतच या ठिकाणी असणारे संतोष भाऊ खंडागळे असतील, प्रकाशजी शेटे असतील, शेरकर भाऊ असतील, सर्व ओतूरमधून देखील आलेली मंडळी आहेत. निमगाव सभापासून आणे नळावणे पठाराकडे आपण गेलं पाहिजे, कारण आम्ही मागे गेल्या आठवड्यात दहा दिवसापूर्वी दौरा घेतला, सम्मा पहिल्या लाईनीतले सगळेच त्या ठिकाणी शाखा प्रमुखापासून सगळे उपस्थित आहे. रामशेठ गगेंच्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी गेलो, मंदिरात भेट देखील दिली आणि आम्हाला एक खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो की काम करत असताना युवा सेनेचं काम देखील ह्या परिसरामध्ये खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. समोर बसलेले पत्रकार मित्र सगळेजण असतील, यादवजी असतील, या ठिकाणी उपस्थित असलेले भुजबळजी असतील, आपण सर्व I one news पासून सर्वच, आणि या सगळ्याचा कळस म्हणजे ज्यांच्या या वास्तूमध्ये कार्यक्रम सादर होतो आहे आणि ज्यांची अपेक्षा होती की कुठल्याही परिस्थितीत ताई कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे, या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक करणं सगळ्यात शेवटी ठेवलेलं आहे. कारण आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की भास्कर शेठ एक आगळं वेगळं नेतृत्व आहे, कर्तृत्व आहे, दातृत्व आहे. परंतु हे कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व पाहत असताना त्यांच्या मागे आमची वहिनी आहे आणि वहिनीचं कौतुक होणं या ठिकाणी गरजेचं आहे. कारण नवरा जे काही करतो त्याला साथ देण्याची काम आमची गृहिणी करते, पण महिलांचा कुठे उल्लेख होत नाही. कारण घरातल्या बायकोची साथ नसेल तर होम डिपार्टमेंट बरोबर नसेल तर कोणीच काही करू शकत नाही. म्हणून ताई तुम्हाला आम्ही शुभेच्छा देऊ, कारण तुम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून पडल्यानंतर सुद्धा पूर्ण ताकदीनिशी तुम्ही, मला असं वाटतं की माझी छबी कुठेतरी तुमच्यामध्ये दिसते आहे. भविष्यात गेलेली संधी पुन्हा मिळणार आहे. आपण संधी घ्यायची असते, संधी घेण्यासाठी धडपड करायची असते. धडपड करत असताना ती प्रामाणिक असल्यानंतर न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. हा माझा स्वतःचा मी अनुभव सांगते. या ठिकाणी आपण सर्वजण महिला भगिनी आला आहात, मोठ्या संख्येने आहात. शब्द दिला तो पाळण्याचं काम या गटातील सर्वांनीच केलेलं आहे. सर्वांनी आपली ताकद, काय बरोबर ना भाऊ, भास्कर शेठ सोबत त्या सगळ्यांनी विडा उचलला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कंबर कसून अवघ्या आठ दिवस सात दिवसात या कार्यक्रमाचं नियोजन करून योग्य रीतीने हा कार्यक्रम आखला. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं प्रथमतः कौतुक करते. कार्यक्रमाचं नियोजन आयोजन कशासाठी आहे? शिरूर लोकसभेचा उमेदवार आणि उमेदवार म्हणून असणारे आपले दादा जे चौथ्यांदा रिंगणात आहे, आणि मग दादा रिंगणात आहे, दादा चौथ्यांदा निवडून येणारच येणारच, हा आपला सगळ्यांचा होगा आहे, येणारच. म्हणून घरात बसून चालणार नाही, तर आपल्याला जादाची मेहनत करायची आहे. कशासाठी ही मेहनत करायची आहे? आपल्याला पटवून द्यायचं आहे. आपण व्हॉट्सअपवर, मीडियावर, कारण आपण करतो खूप पण सांगत नाही. आपल्या कामांचे श्रेय लबाड लांडगे घेऊन जातात. त्यांना असं वाटतं की मांजर डोळे झाकून दूध पिते, लोकांना कळत नाही. पण आजचा आमचा मतदार खूप सुज्ञान झालेला आहे, आमचा युवा देखील तितका सुज्ञान झालेला आहे. त्यामुळे कितीही कोणी लबाडी केली तरी सुद्धा त्याच्यावर मात करण्याची शक्ती माझ्या शिवसैनिकामध्ये आहे, माझ्या ज्येष्ठांमध्ये आहे, माझ्या महिलांमध्ये आहे. आणि ती शक्ती जागृत करण्यासाठी, ज्वलन करण्यासाठी आजचा हा मेळावा आहे. या ठिकाणी कोण येईल कोण जाईल याची आपण कधीच वाट पाहिली नाही, कधी तमा बाळगली नाही. कोणी जर आपल्याला म्हणत असेल तर त्याला खोडायचं काम आपण केलं पाहिजे की आपला नेता कसा आहे, आपल्या नेत्याचं कर्तृत्व कसं आहे. कारण मोनी बाबा नाही आमचे खासदार, कारण मोनी बाबा असणारी छबी आपण पंधरा वर्षापूर्वीच पुसून टाकली आणि म्हणूनच पंधरा वर्ष लोकांनी आपल्याला डोक्यावर घेतलं. आणि खऱ्या अर्थाने शिवसेनेचा खासदार म्हणून पंधरा वर्ष काम करत असताना वाडी वस्तीवर पोहोचण्याचं काम त्यांनी केलं. या ठिकाणी काम करत असताना आम्ही कुठेही कमी पडलो नाही. राजाभाऊ जिल्हा परिषद सदस्य असताना देखील त्या विभागामध्ये मी स्वतः देखील लक्ष घालून मग आपण नळवण्याची स्मशानभूमी पन्नास लक्ष साठ लाख रु साठ हजार रुपये त्या ठिकाणी टाकून त्याच्यामध्ये योगदान देण्याचं काम केलं. रस्त्यांच्या कामामध्ये दादांनी आपला पुढाकार दाखवला. त्या ठिकाणी अगदी इतकाही मळ्यापासून सभामंडप देण्याचं काम तर वरती दत्त मंदिरापर्यंत आपण पोहोचलो. पठार भागावर कुठेही कमी पडलो नाही, आपण पेमदारामध्ये कमी पडलो नाही, पाणी योजना देण्यामध्ये कमी पडलो नाही. पठार भागाची पाण्याची समस्या आहे, होय आहे, ती पण आपण लवकरच या ठिकाणी सोडवण्याचा विडा उचललेला आहे. त्याची जबाबदारी देखील काही नेते मंडळींनी पठारावरच्या घेतलेली आहे की तुम्ही आमचा पाठपुरावा करणार आहात आणि खऱ्या अर्थाने खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे ती समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. वास्तविक पाहता मला एवढंच तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की खासदारकीची कामं काय असतात. खासदारकीची कामं मोठी असतात, जसा रेल्वे प्रकल्प आहे, जसे पी एम जी एस वायचे रस्ते आहेत, जसे पंतप्रधान ग्राम सडक योजनेचे रस्ते आले, ज्या पद्धतीने या ठिकाणी आपण मोठी मोठी कामं पाहतोय, मग मोठ्या मोठ्या कामांमध्ये पाणी योजना असतील, मग त्या दहा कोटी वीस कोटीच्या पन्नास कोटीच्या असतील, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे रस्ते असतील, रस्त्यांमध्ये बायपासचे रस्ते असतील, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला दादाने कधी रिकाम्या हाती पाठवायचं नाही म्हणून प्रत्येक गाडी गावात प्रत्येक वाडी वस्तीवर काम देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला. जे काही काम जिल्हा परिषदेचं आहे, आमदारकीचं आहे, त्या कामांमध्ये सुद्धा दादांनी आपलं वर्चस्व दाखवलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला नाही म्हणायचं नाही, कुठेतरी त्याचं समाधान झालं पाहिजे. आणि म्हणून कुठे ना कुठे गावामध्ये एक ना एक काम दादांचे साडेचार हजार वाड्या वस्त्या असल्या तरी सुद्धा तिथे जाण्याचा आणि प्रामाणिकपणे काम देण्याचं, कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तहाट मानाने उभं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शिवसेना पक्ष आणि बाळासाहेब ठाकरेंचा घेतलेला वसा आणि वासा चालवत असताना आपण कधी कमी पडणार नाही. आपला सरपंच असो, सदस्य महिला जरी आमची असली ती सुद्धा कर्तृत्ववान आपलं कर्तृत्व दाखवते, कारण शिवसेनेचा वसा घेणारा माणूस हा बाळासाहेबांचा खऱ्या अर्थाने शिष्य असतो. बाळासाहेबांचा वसा म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण याचा वसा घेऊन चालणारा माझा प्रत्येक शिवसैनिक, तो शिवसैनिक असो, बूथ प्रमुख असो, त्या ठिकाणी पोलिंग एजंट असो, तो सुद्धा जी निवडणूक आली की सज्ज होतो आणि माझं गाव, माझा गट, माझं बूथ याकडे त्याचं लक्ष लागतं. ते लक्ष लागलं पाहिजे, ते जास्त ताकदीने लागलं पाहिजे. फाजील आत्मविश्वास कामाचा नाही. या ठिकाणी आपण सर्वांनी विडा उचलला पाहिजे. स्पर्धा लागल्या पाहिजेत. स्पर्धा कसल्या लागल्या पाहिजेत? होय, खासदारांची कामं कोणती, खासदारांनी आतापर्यंत काय केलं शोधून काढा. प्रत्येकाने आपापल्या गावातल्या कामांच्या उजळणी करा. त्या कामांच्या उजळणीमध्ये समोरचा व्यक्ती जेव्हा बोलतो तेव्हा त्याला बोलतं बोलणाऱ्याला न बोलतं करण्याची क्षमता माझ्या शिवसैनिकामध्ये आहे. आणि आपण जेव्हा आपला पाडा वाचून दाखवू, समोरचा आपोआप गप्प बसेल. या ठिकाणी आपण पाहत आहात की आपले खासदार लोकसभेमध्ये देखील प्रश्न मांडताना कुठे कमी पडत नाही. मग आमचे खासदारांवर टीका करण्यासाठी काही तुमच्याकडे नाही आणि काही नसताना तुम्ही टीका करत असाल तर ते खपवलं जाणार नाही असा माझा शिवसैनिक पेटून उठला पाहिजे आणि त्यासाठी असणारा हा मेळावा आहे. या ठिकाणी व्हॉट्सअप आणि मोबाईल याचा उपयोग आता करायचा आहे तो फक्त आपल्या विकास कामांकडे आणि खऱ्या अर्थाने त्याच्यावर ज्योत टाकण्यासाठी, त्या कामांना बढावा देण्यासाठी, वाढवण्यासाठी आणि त्या कामांची उजळणी आपली झाली पाहिजे. आपल्याला बाय हार्ट पाहिजे की या गावात, माझ्या गावात कुठे कुठे काय काय कामं झाली, कशी कशी झाली, कोणाच्या माध्यमातून झाली. माजी आमदार बाळासाहेब दांगटच्या काळात झाली ती कामं, आमच्या पंचायत समिती सदस्याच्या माध्यमातून झाली, आमच्या ग्रामपंचायत सदस्याच्या माध्यमातून झाली, सरपंचाच्या माध्यमातून झाली. ह्या शिवसेनेच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या कामांचा डोंगर हा इतका उंच आहे की तो पहाडासारखा आहे आणि म्हणून सह्याद्रीचा कडा असा आपला कामाचा डोंगर आहे, विकासाची गंगा आहे. आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या सोबत असताना आपण कसला विचार करतोय? अजिबात विचार करायची गरज नाहीये. आपल्याला आता कंबर कसायची आहे ती खऱ्या अर्थाने आपण मताधिक्य माझ्या गावातून किती वाढवणार आहात, आपण आपल्या गावात वाडी वस्तीवर कसे पोहोचणार आहात आणि तिथलं मताधिक्य वाढवत असताना हे मताधिक्य जेव्हा स्पर्धा लागेल आणि या तालुक्यामधून या शिरूर मतदारसंघामध्ये आपला जुन्नर तालुका शिवछत्रपतींचा तालुका म्हणवतो, तर निश्चितपणाने या छत्रपतींच्या तालुक्यामधून आपलं लीड मागच्यापेक्षा वाढलं पाहिजे. याच्यासाठी चंग बांधा, याच्यासाठी स्पर्धा लावा, याच्यासाठी गटागटामध्ये गणागणामध्ये स्पर्धा लागल्या पाहिजेत. आणि उच्चांक गाठणाऱ्याला निश्चितपणाने कुठलाही नेता कधी विसरत नाही की मला मतदान होत असताना कुठले कोणी मला झुकतं माप दिलेलं आहे. आणि मग त्या कार्यकर्त्यांबद्दल, तिथल्या विभागातल्या महिलांबद्दल, त्यांच्या प्रश्नांबद्दल निश्चितपणाने झुकतं माप नेता सुद्धा देत असतो. आणि यावेळेला नेत्याला आपल्याला मंत्री बनवायचं आहे, आपला नेता मंत्री झाला पाहिजे, लाल दिवा आला पाहिजे, ही सगळ्यांची अपेक्षा आहे. शप अपेक्षा नव्हे नव्हे तर विश्वास आहे. मग हा विश्वास सार्थक करायचा असेल तर या महाराष्ट्रात आपले खासदार सर्वात उच्चांकी मताधिक्याने कसे येतील यासाठी आपण सर्व सज्ज व्हाल आणि सज्ज होऊन कामाला लागून आता वाट कसली पाहताय, आता सुरुवात झाली. आपल्याकडे काय कुणाची वाट बघायची गरज पडत नसते. वर्षाचे बारा महिने आपण काम करत असतो. आपण कोणाची दशक्रिया सोडत नाही, आपण कुणाचं बारसं सोडत नाही, आपण लग्न कार्य कोणाचं सोडत नाही, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो. आणि हीच ताकद आपली आहे, ही शक्ती आपली आहे की खऱ्या अर्थाने आपण सर्व एक आहोत. आपलं एक दिलाचं, एका मताचं महत्त्व आपण पटवून दिलं पाहिजे. आणि निश्चितपणाने येणारी निवडणूक ही आपण आपल्या हातात घेतली पाहिजे. मीच जणू खासदार होणार आहे, मीच मंत्री होणार आहे, अशा पद्धतीने जेव्हा आपण कामाला सुरुवात कराल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपण या महाराष्ट्र राज्यामध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं मताधिक्य आणखी वाढवणार. कारण कोणी कितीही अफवा करो, कोणी काही बोलो, कितीही चिडवण्याचा प्रयत्न करो, चिडून जाऊ नका, त्यांना उत्तर द्यायला शिका. प्रतिउत्तर झालं पाहिजे, परंतु ते आपल्या बाण्यातून, आपल्या कर्तृत्वातून आपण कुठेच कमी नाही. त्यामुळे आपल्याकडे खूप काही आहे, आपल्या मांडणीमध्ये कुठे चुकू नका, परंतु त्यांच्याकडे काहीच नाही आहे. ते कशावर बोलणार आहेत हे आपल्याला ज्ञात आहे, त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नाही. दादांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कोणते असणार आहे? विमानतळ ते प्रश्न कोणता असणार आहे? बैलगाडा तो प्रश्न कोणता असणार आहे? बायपास तो प्रश्न कोणता असणार आहे? रेल्वे, अहो हे सगळ्या गोष्टी दादांनी केलेल्या आहेत, त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत. ज्याला वाटतंय की हे पुरावे माझ्या गटामध्ये यावेत, ते प्रत्येक ठिकाणी फ्लॅश व्हावेत, त्याच्यासाठी सुद्धा दादांनी व्यवस्था यंत्रणा ठेवलेली आहे. त्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा अभ्यास करा आणि खऱ्या अर्थाने त्याच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावागावामध्ये वस्ती, वाडी वस्ती कुठेही राहता कामा नये याची काळजी घ्यावी. आणि निश्चितपणाने प्रत्येक गावात स्वतः आशाताई बुचके हिचं काम पोचलेलं आपण पाहिलेलं आहे. एक जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो तर संपूर्ण जुन्नर तालुक्यातील असणाऱ्या एकशे चव्वेचाळीस गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आपल्याकडे खूप काही भांडवल आहे, खूप काही रसद आहे. कार्यकर्त्यांनी फक्त ती हाती घ्यायची आहे आणि आपल्या शिवसेनेचा बाणा आपण एकदा हाती घेतला, सुरुवात केली की मागे वळून बघायची गरज नाही. आपल्याला शिखर जवळ आहे, आपण शिखरावर पोहोचणार आहोत, आपण झेंडा रोवणारे पहिले ठरणार आहोत, याचे मानकरी आपण व्हावेत अशाच अपेक्षा आपल्याकडनं बाळगते. आणि या ठिकाणी जे प्रश्न तुमच्या मनात आहेत त्याला उत्तर देण्यासाठी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या आणि आपल्यामधला जादाचा वेळ न घेता या ठिकाणी विजयाचा एकदा जोरदार नारा लावा, आणखीन एकदा जोरात. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.